योगेशला तुम्ही जोरदार मतांनी निवडून द्या, योगेशला आमदार बनवा, त्याला नामदार करायची जिम्मेदारी आहे एकनाथ शिंदेची.
सी एम साहेबांनी तो शब्दोच्चार केला आहे खरा, परंतु नक्कीच आज मला त्या क्षमतेचं समजणं देखील माझ्यासाठी एक समाधानकारक बाब आहे. म्हणजे आज माझ्यासारख्या तरुणाला जर का अशा पद्धतीचा जर का उल्लेख सी एम साहेबांनी मुख्यमंत्रीसारख्या मोठ्या नेत्यांनी केला असेल तर नक्कीच त्याच्याने मला आता अजून ऊर्जा मिळालेली आहे की होय, आपण मतदारसंघामध्ये अजून झोकून काम केलं पाहिजे, आपण कोकणामध्ये अजून झोकून काम केलं पाहिजे, आपण Maharashtra मध्ये काम केलं पाहिजे. आणि म्हणून मला वाटतं मी मुख्यमंत्री साहेबांचे नक्कीच मी आभार देखील मानेन आणि त्यांनी नेहमी ते नेहमी आमच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. मुख्यमंत्री नसताना देखील त्यांनी आम्हाला जी ताकद दिली आहे ते आम्ही कधीच विसरू शकत नाही. आणि माझ्यासारख्या तरुणाला पण पन्नास आमदार जेव्हा सी एम साहेबांसोबत गेले त्यावेळेला सर्वात तरुण आमदार म्हणून मी होतो आणि माझ्यासारख्या तरुणाला त्यांनी जी ताकद दिली आहे नक्कीच ह्या ताकदीचा उपयोग माझ्या मतदारसंघामध्ये आणि कोकणामध्ये जनतेसाठी होईल ह्याची मी खात्री देतो.